ग्लोबल वॉर्मिंगमुळे पृथ्वीवरचे महाकाय हिमनग वितळून समुद्राच्या पाण्याच्या पातळीत वाढ होते, ज्यामुळे चेन्नई, कलकत्ता, गोवा, तुमची आमची जान मुंबई पाण्याखाली जाण्याची भीती निर्माण झाली आहे. मग देवाचा असा कोणता निसर्गरूपी अवतार आपल्याला यातून वाचवू शकतो? तर तो म्हणजे कांदळवन, मँग्रोव्ज. एक्सपिरियन्स बाय कम्युनिटीज, जगा कोकण बघा कोकणच्या टूरमध्ये आम्ही तुम्हाला कांदळांच्या जंगलात घेऊन जातो. ही कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. ही कांदळवनं इतर झाडांच्या तुलनेत 6 पट जास्त कार्बन डायऑक्साईड ॲब्झॉर्ब करतात, जो ग्लोबल वॉर्मिंगला जबाबदार आहे. चक्रीवादळं, पुरांच्या वेळी तटरक्षक भिंतींसारखं गार्डियन्स ऑफ the coast म्हणून काम करतात. बऱ्याचशा माशांचे अंडी घालण्यासाठी मँग्रोव्हमध्ये येतात. त्याच्यापैकी एक जो चणक मासा आहे, जो गोव्यामध्ये खूप फेमस आहे, सीबास, तो ह्या कोस्टला आपल्याकडे खाड्यांमध्ये, ह्या मँग्रोव्हमध्ये त्याचे ब्रिडिंग सेंटर्स असतात. त्याच्यानंतर तांबोशी म्हणून मासा आहे.